तुझं आहेच ना, म्हणजे थोडी तरी असायचीच उंची माझ्यापेक्षा जास्त. हे बघ, मी
<laughs> मी अशी होते ना.
हां, नाही एवढंही नाही हां, एवढंही नाही खाली आपण.
<laughs> अशी अशी एवढी तरी होते. आता बरोबर आहे?
नाही पण खूप मजा केली पण आम्ही कॉलेजला असताना.
हम्म. ही माझी मैत्रीण चारू, चारू जाधव, म्हणजे थोडक्यात चारू, चारुशीला.
चारुशीला.
आता शिला हा शब्द तेव्हापासून आवडायला लागला ना आपल्याला.
<laughs> पण ते चारू, <laughs> नुसतं चारू.
<laughs> चारू. आणि आम्ही कॉलेजच्या म्हणजे खूप जुन्या मैत्रिणी आहोत. जवळपास किती तीस पस्तीस वर्ष झाले ना आपल्या मैत्रिणी?
हो, आरामात. I think ninety seven.
तीस, Ninety seven नाही ग, नाही नाही नाईन्टी फोर चारू.
हां. ओके. हां, yes, yes.
K T H M आहे ना?
K T H M. Yes, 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 yes. Correct, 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 correct.
हा, K T H M पासूनची आमची मैत्री आहे आणि आज खूप वर्षांनी परत एकदा भेटतो आहोत.
हां.
भेटत असतो म्हणजे मधनं अधनं, है ना?
हो. पण आता गॅप, आता म्हणजे पूर्वीसारखं काही आमचं भेटणं होत नाही. म्हणजे आमच्या जबाबदाऱ्या फार वाढलेल्या असल्यामुळे.
पण हा हा असल्यामुळे
पण तरीसुद्धा आत्ता आम्ही जे काही भेटलोय त्याच्यातनं असं काही फार असं झालं नाही की आता हां, म्हणजे आमच्या गप्पा त्याच आहे.
खूप अंतर आलंय असं नाही वाटत असं.
आम्हाला काही असं नाही की विषय मिळत नाहीये आणि एकमेकांच्या तोंडाकडे बघत बसलोय.
तेवढ्याच आहे.
आता काय बोलावं, आता काय बोलावं, असं काही नाहीये.
चारू, आता मला भूक लागली, पोटात कावळे कोकरत आहेत, चला जेवू.
<laughs> चला आपण जेवूया, आपण जेवूया.
<laughs>